नमस्कार, मी पूजा वाळके, गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता तिन्ही सांज झाली आहे आणि माझी दिवाबत्ती वगैरे करायची लगबग चालू झाली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की संध्याकाळची जी काही दिवाबत्ती आपण करतो तर त्याचं किती महत्त्व असतं, काय महत्त्व असतं. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, माझे व्हिडिओ जराही तुम्हाला कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करू. दीप हा अंधारातून प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक आहे आणि नेहमीच दीप लावल्यावर अशी प्रार्थना करायची की जे काही माझ्या आयुष्यातला अंधकार आहे किंवा इग्नोरन्स आहे, बॅड थॉट्स आहेत ते दूर होऊ देत आणि ज्ञानाची ज्योत प्रकाश आपल्या आयुष्यात पडू देत. दीप हा तेजतत्व मानला जातो आणि संध्याकाळी आपल्या देवघरात दिवा लावल्याने जे काही देव देव असतात, शुभ शक्ती असतात त्या आपल्या घरात आक्रोश होतात. दीप लावल्याने पंचमहाभूते असतात यांची पूजा होत असते आणि दीप हा अग्नितत्वाचा प्रतिनिधी आहे अशी शास्त्रात मान्यता आहे. महाराष्ट्रात तुळशीजवळ संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याची प्रथा आहे. तर हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी आवाहन केल्यासारखं असतं. त्यामुळे तुळशीसमोरही आपण संध्याकाळी दिवा लावला पाहिजे. संध्याकाळी दिवा लावायचे काही सायंटिफिक रिझन पण आहेत. तर ते असे की जो काही आपण दिवा लावतो त्यात तूप तेल ओततो, तर ती जी काही वात असते, तेल असतं, तर ते जळल्याने असं वातावरणात शुद्धीकरण होतं. आणि आपण जर तुपाचा वगैरे दिवा लावला तर वायूमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निरूपित होते आणि जे काही सूक्ष्म जंतू वगैरे असतात तर ते कमी होण्यास मदत होते. आणि संध्याकाळची शांत वेळ आणि छान असा तेवत असणारा स्थिर असा दिवा पाहिल्याने मन अगदी शांत होतं. आणि तर ही अशी संध्याकाळ खूप छान अशी प्रसन्न वाटते. दिवसभराचा कंटाळा, थकवा किंवा काही ज्या काही घडामोडी असतील तर त्या असा शांत दिवा बघितल्याने मेंदू अगदी म्हणजे रिफ्रेश होतो. आणि आता मी अथर्वशीर्ष पठण करते, तर म्हटलं की चला तुमचं पण अथर्वशीर्ष पठण होईल किंवा म्हणजे श्रवण सेवा पण होऊन जाईल. त्यामुळे मग मी इथे अथर्वशीर्ष पठण करते, तर नक्की ऐका. ॐ भद्रकर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरो अंगे तुष्टुवासतनूभिः वंशेम देवहितयदायु. ॐ स्वस्ति न इंद्रो वदश्रवा स्वस्ति न पुष्पा विश्वदेवा स्वस्ति नस्तार्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
ओम शांती शांती. ओम नमस्ते गणपते तत्त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि, त्वमेव केवल कर्तासि, त्वमेव केवल धर्तासि, त्वमेव केवल हर्तासि, त्वमेव सर्व खल्विद ब्रह्मासि, त्व साक्षादात्मासि. नित्यं श्रुतवचनी सत्यं वचनी अवत्व माम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचा नमशिष्यम इशम अवपुश्चातात अवपुरस्तातात अवोत्तरातात अवदक्षिणातात अवचतुर्थातात अवधातारात सर्वतो मा पाहि पाहि समतात. त्व वाङ्मय सत्व चिन्मय त्व ज्ञानसंध्यास्त्य स ब्रह्ममय त्व सच्चिदानंदाद्वितीयोऽसि, त्व प्रत्यक्ष ब्रह्मासि, त्व ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदित तत्त्वो जायते, सर्वजगदित तत्त्वतिष्ठति, सर्वजगदित तत्त्वीय लयमेषति, सर्वजगदित त्वयि प्रत्यति. त्व भूमिरापोऽनलो नभो त्व चत्वारि वाक्पदानि, त्व गुणत्रयातीत त्व देहत्रयातीत त्व कालत्रयातीत त्व मूलाधारिस्थोरि नित्यत्व शक्तित्रयात्मक त्व योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्व ब्रह्मास्त्वम् इंद्रस्तं वायुस्तं रुद्रस्तम् अग्निस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्सुरो स्वरोम अनादि पूर्वमूर्च्छान्दमर्यादि तदनंतर अनुस्वार परतर तर अर्धेन्दुलसित तारेण श्रुत एतत्तत्त्वमनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् ओंकारे मध्यमरूपम् अनुस्वारच्छन्त्यरूपं बिन्दुरुतरूपं नादसन्ध्यानम संहिता संधि शेष गणेश विद्या गणकऋषि निच्युत्र गायत्री छंद गणपतिर्देवता. ओम गण गणपते नम. एकदंता विघ्नये वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुर्हस्त पाशमकुशधारिणं रदचवर्धन हस्तेर्बिभ्राणमूषकध्वजं रक्तलंबोदर शूर्पकर्ण रक्तवासमसम रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितं भक्तनुकनिप देव जगत्कारंच्युतम् अर्विभूत च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात्परम् अवध्यायति यो नित्य स योगी योगिनावर. नमो व्रतपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशे शिवसुताय श्रीवरदमूर्ते नम. ओम भद्रकर्णे शृणुयाम देवा भद्रपश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरे अंगे तष्टुवासतनूभिवंशेम देवहितयदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पुष्पा विश्वदेवा स्वस्ति नस्तार्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्धातु. ओम शांती शांती शांती.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्ते हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद परमहंस अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग माझ्या ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला जर हे सगळं नामस्मरण ऐकायला भेटलं असेल किंवा अथर्वशीर्षचं पठण पण तुम्हाला ऐकायला भेटलं असेल तर तुमची छान अशी श्रवणसेवा झालेली आहे. आणि असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर करणार आहे. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही जी काही मला माहिती थोडीफार होती ती शेअर केली तुमच्याशी, ती माहिती तुम्हाला कशी वाटली. चला तर मग सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.